नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. बारामतीची लोकसभा निवडणूक अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीपेक्षाही जास्त चर्चित होतीये. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे यांनी नमो विचारमंच स्थापन करून ही निवडणूक लढवण्याचं जाहीर केलंय. याला दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी आहे. त्यावेळी अजित पवारांनी विजय शिवतारेंना तू आमदार कसा होतोय हेच मी बघतो अशी धमकी दिली होती आणि विजय शिवतारेंचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. ती जिव्हारी लागलेली जखम विजय शिवतारे अजून विसरले नाहीत अशी चर्चा आहे. परंतु जनतेतून प्रश्न विचारला जातोय की विजय शिवतारे एकट्याच्या बळावर हे धाडस करतील का, की त्यांचा बोलविता धनी कोणी वेगळाच आहे? सुप्रिया सुळेंच्या भाषेत कोणत्या अदृश्य शक्तीचा हात त्यांच्या मागे आहे का? लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला लागल्यापासून शिंदे पवार गट एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतोय. देवेंद्र फडणवीसांनी महायुतीचं सरकार सत्तेवर आणलं. नरेंद्र मोदींच्या अबकी बार चारसो पार ही घोषणा प्रत्यक्ष आणण्यासाठी देवेंद्र फडणवीस कसोशीने प्रयत्न करत आहेत. परंतु महायुतीतील शिंदे पवार गटाचे नेते आपल्या वैयक्तिक दुश्मनीतून महायुतीच्या उमेदवारांनाच अडचणीत आणणार असतील तर जनतेमध्ये काय संदेश जाईल याचा दोन्ही गटाच्या नेत्यांनी विचार करावा असं बोललं जात आहे. खरं तर भाजपने महायुतीचं सरकार स्थापन करून एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं, त्यामुळे आपल्या समर्थकांची, कार्यकर्त्यांची आणि जनतेचीही नाराजी ओढवून घेतली होती. महाराष्ट्राच्या जनतेला देवेंद्र फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री झालेलं पाहायचं होतं. त्यासाठी जनतेने भाजप शिवसेना युतीला स्पष्ट बहुमतही दिलं. हे काही केलं नसतं तरी महाविकास आघाडीचं सरकार उद्धव ठाकरेंच्या नाकर्तेपणामुळे इतकं बदनाम झालं होतं की आणखी अडीच वर्ष कसं तरी ते चाललं असतं तरीही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मतं मागायला जाताना तोंड दाखवायलाही त्यांना लाज वाटली असती. देवेंद्र फडणवीसांनी त्या सरकारचे इतके वाभाडे काढले होते की सरकारच्या अब्रूची लक्तरं वेशीवर टांगली होती. देवेंद्र फडणवीसांमुळे सरकारच्या विरोधात इतकं जनमत तयार झालं होतं की भाजप स्वबळावर सत्तेत आला असता. एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना बरोबर घेऊन भाजपने आपली अवस्था आ बैल मुझे मार अशी करून घेतलीय का, अशी कुजबूज आता जनतेत पाहायला मिळतीये.